आज चैतन्य या ठिकाणी विश्वामध्ये निर्माण होत चाललेलं आहे हिंदू धर्माच्या बाबतीत. रामराया स्थापित झाले, थोडीशी ऊर्जा आली. त्यानंतर प्रयागराज तीर्थक्षेत्रामध्ये या ठिकाणी महाकुंभमेळा लागला, थोडी ऊर्जा वाढली. आणि आता तर छत्रपतींच्या छाव्या या मूवीने या ठिकाणी संपूर्ण जगभर या ठिकाणी हिंदू धर्माबद्दल चैतन्याचं वातावरण निर्माण झालं. कारण का, मी आवर्जून तुम्हाला सांगतो, आठवा छत्रपतींच्या छाव्याचे बलिदान, आठवा छत्रपतींच्या छाव्याचे बलिदान. हिंदूंनी थोडा तरी बाळगा धर्माचा अभिमान, थोडा तरी बाळगा धर्माचा अभिमान. कारण का हिंदू ही साधी गोष्ट नाही की ज्या हिंदू धर्माच्या संस्कृतीवरती आधारलेल्या सर्व या धर्मग्रंथाच्या आधारे या ठिकाणी विश्व चाललेलं आहे. विज्ञान सुद्धा या ठिकाणी या हिंदू धर्माच्या ग्रंथाच्या आधारे चाललेलं आहे. आणि म्हणून हिंदू धर्म महान आहे. सर्व ईश्वराने या ठिकाणी भारत भूमीमध्ये अवतार धारण केला. ही पुण्यवंतांची भूमी आहे आणि म्हणून हिंदू म्हणून तर आपण महान आहोतच. आणि एक आवर्जून तुम्हाला गोष्ट सांगतो, जगामध्ये एक 125 राष्ट्र ही मुस्लिम राष्ट्र आहेत, 125 राष्ट्र मुस्लिम राष्ट्र आहेत, 56 राष्ट्र ही ख्रिश्चन राष्ट्र आहेत आणि एकमेव फक्त भारत हा हिंदू राष्ट्र आहे. पूर्वी होतं, आताही आहे आणि ते राहिलं पाहिजे. यासाठी आपण सगळ्या समाज म्हणतात ना, समारंभ असतील, सोहळे असतील, संस्कृतीचे सगळे कार्यक्रम असतील, देवा धर्माचे जिथे कुठे कार्यक्रम असतील त्या ठिकाणी हिंदूंनी एकत्रित येऊन काम करणं गरजेचं आहे. ही एकता ही आपली ताकद आहे आणि म्हणून यासाठी जपलं पाहिजे. पूर्वजांचे खरंच आभार, नाही तर आपण केव्हाच कन्वर्ट झालो असतो, नाही का? आणि म्हणून त्यांनी आपल्याला हिंदू म्हणून जन्माला घातलं आणि हिंदू म्हणून आज वावरतो ते केवळ आणि केवळ छत्रपती शंभूराजांच्यामुळे. आज छाव्याच्या मोहिने संपूर्ण जग या ठिकाणी हादरलेलं आहे की या राजाचं बलिदान काय, आणि म्हणून त्याची जाणीव ठेवून प्रत्येक हिंदूनं या ठिकाणी जागलं पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी त्यांचं दर्शन घडवतोय. एकदा शंभूराजांसाठी एकदा जोरदार टाळ्या छत्रपतींसाठी होऊन जाऊ दे. जय भवानी. हा, तर घेऊया आपल्या धर्मवीर छत्रपती शंभू राजांचं दर्शन.
यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, अभ्युत्थानम् अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्। परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृताम् धर्मसंस्थापनार्थाय संभवामि युगे युगे।
आता नका करू ही किवा, सांगा कोण तारील जीवा. आता नका करू ही किवा, सांगा कोण तारील जीवा. धर्मासाठी गेले बळी त्यांना आठवा, धर्मासाठी गेले बळी त्यांना आठवा. एक व्हा, हिंदू धर्म वाचवा. एक व्हा, हिंदू धर्म वाचवा. एक व्हा, हिंदू धर्म वाचवा. नका भांडू आपुल्यात, महाग पडेल सगळ्यात. नका भांडू आपुल्यात, महाग पडेल सगळ्यात. असल्या जाती जरी आपुल्या अनेक, हिंदू धर्मासाठी व्हावे तुम्ही एक. असल्या जाती जरी आपुल्या अनेक, हिंदू धर्मासाठी व्हावे तुम्ही एक. असल्या जाती जरी आपुल्या अनेक, हिंदू धर्मासाठी व्हावे तुम्ही एक. साधू संतांचे विचार आठवा.